हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण गुळांबा बनवणार आहोत. ही एक पारंपरिक अशी रेसिपी आहे. या गुळांब्याला काही जण पन्हं पण म्हणतात, पण हे पन्हं जे असते ते चपातीबरोबर खाल्लं जाते आणि दुसरं असते ते प्यायचं पन्हं असं म्हणतात. पण गुळांबा खूप कमी जणं म्हणतात ह्याला. तर आपण ह्यासाठी आहेत ना काही कैऱ्या आहेत त्या आपण कुकरला धुवून चांगल्या शिजत ठेवणार आहोत आणि ह्याला शिजवून चांगलं असं मऊसर शिजवून घ्यायचे आहे त्याला. तर ह्याला आपण कुकरला लावायचे. एक ते दोन शिट्यांमध्ये या छान शिजतात आणि ही रेसिपी इतकी छान आहे ना, तुम्ही बनवलीत ना तर इतकी छान अशी टेस्टी, तिखट, गोड, आंबट अशी मस्तच रेसिपी आहे. चपातीबरोबर खायला, भाकरीबरोबर खायला वगैरे खूप छान लागते ही, थेपल्याबरोबर वगैरे खूप सुंदर लागते. तर आपण हे बघा, आता कैऱ्या आपल्या उकडून झालेल्या आहेत. <clears throat> मी मगाशी काय केलं, पाच कैऱ्या होत्या ना, ते एक कैरी मी काढून ठेवली. तर माझ्याकडे पाचच होत्या, तर एक कैरी मला हवी होती, ती मी काढून घेतली आणि चारच कैऱ्या इथे उकडवल्या. तर आता या चार ज्या कैऱ्या आहेत ह्याच्यातल्या या दोन कैऱ्या ज्या आहेत त्याचा आपण पन्हं बनवणार आहोत आणि दोन कैऱ्यांचा आपण गुळांबा बनवणार आहोत. पण ह्या सगळ्या कैऱ्या आपण आत्ताच काढून सोलून त्यामधून गर काढून घ्यायचं आहे. तर हा गर आपला जो सालांचा गर असतो ना तो चमच्याने काढून निघतो, आरामात चमचा चमच्याने निघतो तो, असा खरवडून निघून जातो आणि बाठ्याचा पण तशाच प्रकारे निघतो. तर हा आपला गर एवढा निघालेला आहे. आता हा एवढा गर आहे, हा चार कैऱ्यांचा आहे आणि ही बघा ही सालं आपली एकदम स्वच्छ झालेली आहेत, त्याच्यात आता बिलकुल गर उरलेला नाही आहे. हे बघा अक्षरशः वाटी असं निघालेलं आहे. तर आता आपण हे बघा ही स्वच्छ एकदम झालेली आहे. पूर्ण गर मी अक्षरशः चमच्याने असा खरवडून सगळा पूर्ण एकदम सोप्या पद्धतीने निघतो. तर हे बघा आपण हे जो गर काढलेला आहे हा आता आपण दोन भागांमध्ये डिवाईड करणार आहोत. दोन भाग यासाठी मगाशीच मी तुम्हाला सांगितलं गुळांबा आणि पन्हं. तर पन्ह्याची रेसिपी मी आधी टाकली होती, तर आता पन्ह्याची रेसिपी नाही दाखवणार आहे, फक्त गुळांब्याची रेसिपी दाखवणार आहे मी तुम्हाला. तर हे बघा अर्धा आपण इथे गर काढून घेतला आहे. हा गुळांबा जो बनतो ना तो गुळामध्ये बनतो. गूळ घेत गूळ असतो त्याला किसून घ्यायचा असतो आणि किसून मग ह्याच्यात मिक्स करायचा असतो, त्यामुळे ह्याला गुळांबा असं म्हणतात. आणि <clears throat> हा गरमीच्या सीझनमध्ये जेव्हा गरम वगैरे पडते तुम्हाला तेव्हा हा खायला खूपच छान, किंवा तुमच्याकडे भाजी नाही आहे किंवा काही नाही, पटकन गुळांबा बनवला, चपात्या बनवल्या, झालं जेवण, की म्हणजे तेवढं पण खाऊ म्हणजे तेवढं छान वाटते खायला. तर ह्यामध्ये आता आता आपल्याला थोडीशी वेलची टाकायची आहे. तर इथे मी वेलचीची पूड करून घेणार आहे. तर वेलचीची पूड करून घेण्यासाठी आपण इथे वेलची टाकणार आहोत सालासकट. नेहमी मी सांगते, इथे मी सालासकटच वेलची वापरते. आणि इथे एक जायफळ आहे तो घेतला आहे. हा जायफळ आपण ह्यामध्ये टाकून वाटून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर जायफळ तुम्ही फोडून पण घेऊ शकता. मी आता फिरवून बघितलं तर हे हे नाही झालं, तर मी काय केलं, थोडं फोडून बघितलं, फोडून घेतलं. तर हे बघा, हे फोडून घेतलेलं जायफळ आहे आणि हे सगळं फिरवून एकदम बारीक पावडर करून ठेवून द्यायची. ही तुमची कितीही दिवस अशी राहते पावडर, खूप छान राहते. फक्त एक घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये ठेवायची. तर इथे आमच्याकडे अशा प्रकारचे गूळ भेटतात. आमच्याकडे असं गुळाची ढेप भेटत नाही, जे असे छोटे छोटेसे वड्या असतात. <clears throat> तर हे गूळ आहे ते मी इथे किसून घेणार आहे किंवा आपल्या चाकूने थोडंसं कापून घेणार आहे. तर हे कापून घेतलं आहे मी आणि ह्याला आता आपण या गुळ गरामध्ये मिक्स करणार आहोत. कैरीच्या गरात छान मिक्स होते हे. आणि जरा हातानेच करायचं असते, हात असे छान धुवून घ्यायचे आहेत. हां, तसंच तुम्ही <laughs> हे नका करू. तर छान असे हात असे धुतल्यानंतर हे असं मिक्स करायचं आहे. तुम्ही चमच्याने करायला गेलात तर मिक्स होणार नाही. हां, एक वेळ तुमचं जे पावभाजीचं ठेचणी असते ना, त्याने हे मिक्स होऊ शकते, कारण गूळ मग दाबला जाईल. पण त्याच्यात काय होते, एकदम बारीक बारीक लगदा होऊन जातो त्याचा. ह्याच्यात थोडे थोडेसे असे चंक्स राहिले ना तर छान वाटते. तर हे बघा, गूळ आपला मेल्ट झालेला आहे आणि ह्या थोडासा असा म्हणजे पातळ झालेला आहे आता. <clears throat> तर हे बघा, आता थोडंसं आपल्याला ह्यामध्ये मिरची पूड टाकायची, अगदी जराशी टाकायची, पाव चमच्यापेक्षा कमी टाकायची. <clears throat> मी इथे भाजून जिरं घेतलेलं आहे भरडून, तर ते जिऱ्याची पूड थोडीशी भरड टाकलेली आहे आणि जरासं चवीपुरतं मीठ टाकलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, आंबट कैऱ्या, तिखट आपलं तिखट टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे. त्यामुळे इथे काय होते, ह्याची चव इतकी अशी अप्रतिम होते ना, इतकी सुंदर लागते ना, आणि चपातीबरोबर खरंच हे खूप सुंदर लागते. तुम्ही नक्की करून बघा. हे तुम्हाला दिसायला एवढं असं हे वाटत असेल, पण खाल्ल्यावर तुम्ही आहे ना हे पुन्हा पुन्हा बनवाल एवढी तर गॅरंटी आहे. तर तर नक्की ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर ह्या अशा रेसिपींबरोबर मी पुन्हा येईन. तोपर्यंत टेक केअर, बाय.